नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. अशा कठीण परिस्थितीत सर्वांचे लक्ष अंतिम पैसेवारीकडे लागले होते. अखेर जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी जाहीर झाली आहे आणि ही आकडेवारी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. ही पैसेवारी का महत्त्वाची आहे, याचा कर्जमाफी आणि पीक विम्यावर काय परिणाम होईल, हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अंतिम पैसेवारी केवळ एक आकडा नसून तो शेतकऱ्यांच्या मदतीचा आधार असतो. शासनाकडून मिळणाऱ्या सवलती, संभाव्य कर्जमाफी आणि पीक विमा या सर्व गोष्टींसाठी हा एक ट्रिगर पॉईंट म्हणून काम करतो. विशेषतः पीक विमा आणि पैसेवारी यांचा थेट संबंध नसला तरी दोन्ही गोष्टी पीक कापणी प्रयोगावर आधारित असतात. त्यामुळे पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी येणे म्हणजे उत्पादनात मोठी घट झाल्याचे सिद्ध होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा होतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याची परिस्थिती. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यांची सरासरी पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी जाहीर झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा संपूर्ण जिल्ह्याची सरासरी पैसेवारी 47.81 पैसे इतकी आली आहे. तालुकानिहाय आकडेवारी खालीलप्रमाणे आहे. छत्रपती संभाजीनगर तालुका 46.70 पैसे, पैठण तालुका 46.11 पैसे, फुलंब्री तालुका 49 पैसे, वैजापूर तालुका 47.73 पैसे, गंगापूर तालुका 48.15 पैसे, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड आणि सोयगाव तालुका 48 पैसे इतकी आकडेवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात आली आहे. तर जालना जिल्ह्यातील जवळपास सर्वच गावांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आली आहे. जिल्ह्यात एकूण 971 गावे असून खरीप प्लस रब्बी यापैकी 965 गावांची पैसेवारी जाहीर झाली आहे. जालना, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड आणि घनसावंगी या सर्व तालुक्यांमधील गावांचा यात समावेश आहे. अंतिम पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. शासनाच्या विविध सवलती लागू होतातच, पण मुख्य म्हणजे कर्जमाफीचा विषय असो किंवा पीक विम्याचा, या आकडेवारीमुळे शेतकऱ्यांची बाजू भक्कम होते. उत्पादनातील घट आता अधिकृतपणे मान्य झाल्याने मदतीची अपेक्षा वाढली आहे. सध्या फक्त जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यांची आकडेवारी समोर आली असली तरी 15 डिसेंबरपासून इतर जिल्ह्यांची पैसेवारी जाहीर होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 31 डिसेंबरपर्यंत राज्यातील बहुतांश जिल्ह्यांचे अंतिम पैसेवारीचे चित्र स्पष्ट होईल. यंदा अनेक ठिकाणी अंतिम पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी येण्याचे संकेत आहेत आणि अंतिम पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आल्यामुळे पीक विमा मिळू शकतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.